आवाज यायचा आहे.
माझं नाव निलावती नागनाथ फुले.
हां.
फुले मॅडम. मी एक भजन म्हणून दाखवतो. मीच सुमन झाले देवा तुझ्या पूजनाला, जीवन माझे दोघडीचे सार्थ करी तू त्याचे, सुकूनच होईल माती माझ्या पायथ्याला.
मोठ्यानं.
मीच सुमन झाले देव तुझ्या पूजनाला. प्रीती देव पूजायाला कुणीतरी येतील बाला, चरण धूळ समजुनी लावतील बाळ. मीच सुमन झाले देवा तुझ्या पूजनाला, मीच सुमन झाले देवा तुझ्या पूजनाला. रिंगणीचे सुमने म्हणून ओळगविली त्या साधेने, भाव सुवर्ण देखोनिया स्वीकारिले त्याजला. मीच सुमन झाले देव तुझ्या पूजनाला. जीवन माझे दोघडीचे सार्थ करी तू त्याचे, सुकूनच होईल माती माझ्या पायथ्याला. मीच सुमन झाले देव तुझ्या पूजनाला, मीच सुमन झाले देव तुझ्या पूजनाला.
संपलं का?